श्री स्वामी समर्थ. ज्या मुला मुलींचे लग्न ज जुळत नाही आहे तर त्यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. सात ऑक्टोंबरला ललित पंचमीच्या दिवशी हा उपाय आपण करू शकतो. हा उपाय केल्यावर तीन चार महिन्यामध्येच तुमच्या मुलांचे लग्न शंभर टक्के जुळतील. तर उपाय बघूया. सात ऑक्टोंबरला ललित पंचमीच्या तिथीला शुभविवाहाचे हे उपाय आहेत. तर चला बघूया. एक पान घ्या आणि त्या पानावर दोन स्वास्तिक बनवायचे. एक स्वास्तिक हळदीचे आणि एक कुंकुमापासून बनवायचे आहे. हळदीच्या स्वास्तिकावर कुमकुममध्ये भिजवलेले तांदूळ ठेवा. कुमकुम म्हणजे कुंकू आणि कुंकुमापासून बनवलेल्या स्वास्तिकावर हळदीमध्ये भिजवलेले तांदूळ ठेवा. हे स्वास्तिक एकाखाली एक बनवायचे. असे केल्यावर ज्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न होत नाही त्यांच्या तळहातावर एक सुपारी ठेवा आणि त्या मुलाचे किंवा मुलीचे नाव आणि गोत्र सांगितल्यानंतर ते ती सुपारी कडुलिंबाच्या झाडाखाली ठेवा आणि तीन चार महिन्यामध्ये तुमच्या.